आसरडो येतील या जाहीर सभेला मी जाहीर सभा म्हणाली का नाता सरकर... ठीके ठीके ठीके। आता जरा सभे सरक ठीक आहे ठीक आहे मला ठीक आहे माझा चेहरा दिसत सभे सरका असा माहोल झालेला आहे सहो बाजरी लोक आहेत उजवा हाताला गच्च भरलाय डाव्या हाताला माझ्या माय माउल्या बसल्या आहेत सगळ्या समोर सगळे टोपीवाले पेटेवाले सगळे ज्येष्ठ माझे आशीर्वाद देण्यासाठी आलेली ज्येष्ठ मंडळी आहेत आणि घोषणा आणि ओरडा आरडा धिंगाणा करणारे माझे युवा बांधव देखील आहेत मंचावर ज्यांच्या उंचीचा डायस ठेवला होता ते हाबाडा देणारे रमेशराव आडसकर साहेब <laughs> <laughs> मंचावर उपस्थित ज्यांचा आमचा परिचय जरी आता युतीमुळे झालाय तरी असं वाटतं की खूप जुना ऋणानुबंध आहे आमचे माधवरावजी जी तात्या मंचावर उपस्थित भरत बाप्पा पिंगळे भैया देशमुख सरपंच बैलगाडीत माझी वरात काढली तुम्ही तुम्ही कास ओरडला तुम्ही लारून दाखव ते बैल इतकं घाबरलं ना तुमच्या अशा ओरडण्याने मी घाबरून उतरले नाही तर मी बैलगाडीत खूप राहिल्या गेल्यात पण इतके वेगळे चोरले होते की ते बैल उधळायचे म्हणलं बापरे आपल्याला तेरा मे पर्यंत हातपाय ठीक ठेवायचे मी काबर उतरले गाडी मंचावर उपस्थित आपले सरपंच ज्यांनी सुंदर अशी रॅली आयोजित केली रविभयरा देशमुख राजेसाहेब देशमुख विलास खुळे ऋषिकेश आडसकर सुनील शिंगारे महादेव तोंडे बाबरी मुंडे बाळासाहेब चोले जयरथ देशमुख रामदन लाखे गौतम दहीपळे गोविंद शिंदे शेषराव गर्दे सचिन जाधव शिवाजी काजगुंडे बालासाहेब गायकवाड बाबा मुंडे अमित राठोड विजय राठोड मंचावर उपस्थित म्हणजे इथे पाच पिंपळ तांडा वगैरे रोही धारूड सगळीकडनं आजूबाजूच्या पंचकृषीतले काही आलेले लोक कुठला होय यांची सगळ्या वाड्या आल्या सगळ्या सगळ्या आलेले लोक वाडी तांडा वस्ती या गावातील सर्वजण लोक यांना मी तुमच्यासमोर हात जोडून उभी आहे ते मतदान मागण्यासाठी लोकशाहीमध्ये निवडणुका दर पाच वर्षांनी येतात दर पाच वर्षांनी कोणीतरी कोणीतरी पक्ष त्याच्यात लढतो आणि कोणीतरी त्याच्यात उमेदवार उभा राहतो फार कमी लोक हे राजकारणाच्या इतिहासात आपलं नाव असं करून जातात की ते कशानेही मिटत नाही अशापैकी एका माणसाची कन्या असल्याचा मला खूप खूप अभिमान आहे आणि त्यांनी माझ्याबरोबर राजकारणाचे धडे देत असताना देखील मला त्यांनी जे संस्कार दिले त्या संस्काराच्या मुळे मला असं वाटतं की मी जिथे उभी आहे त्या मंचावर उभी आहे त्यांनी जे संस्कार दिले ते संस्कार आणि तुम्ही जे दिले प्रेम त्याच्यामुळे राजकारणात कुठलंही संकट आलं तरी मी कशालाच घाबरत नाही ते तुमच्यामुळे मले, ते आरसकर साहेबांना म्हणलं आपल्याला सभा घ्यायची आसरडो मध्ये ते म्हणले लग्नाचा फार मोठा मुहूर्त आहे मी दिला होता सहा वाजताचा वेळ ते म्हणले लग्नाचा फार मोठा मुहूर्त आहे मी म्हणलं आपण थोडं पुढं डोकलो सभा आणि थोडं म्हणायला भरपूर पुढे झालं ते रॅली बिली काढली तिथून बैलगाडीत वगैरे मोठी सभा झाली आणि आता अशीच सभा विड्याला देखील आहे तिथेही खूप लोक मोटरसायकल तीन चारशे घेऊन रॅलीसाठी वाट बघतायत काय झालंय माहित नाही दोन दिवस झाले खूपच जोश आलाय तुमच्यामध्ये पस्तीस चाळीस दिवस झाले मी पण दोन दिवस झाली माझ्या ज्योतिषाला सांगून मी ग्रहच तपासते इतकं प्रेम जास्त उठू चालले माझ्यावर तुमचं का मला कळतच नाही की काय झालं फक्त ताई हे प्रेम फार महत्वाचं आहे मला काही लोक राजकारणात विचारतात की मुंडे साहेबांवर खूप लोक प्रेम करतात मुंडे साहेब त्यांच्या समाजाच्या रगळ्यातला ताईत आहेत पण मला असं वाटतं की माणूस आपल्या नेत्याला आपल्या केवळ जातीचा असल्यामुळे प्रेम करत नाही तर त्याच्या गुणामुळे प्रेम करत असतो मुंडे साहेबांचे गुण असे होते की आजही स्वत उदयनराजे जरी आले आणि मुंडे साहेबांचं नाव घेतलं तर अजून डोळ्याला पाणी येतं त्यांचा जो साताऱ्याचा वाडा आहे साताऱ्याचा त्यांचं जे महाल आहे त्याच्यामध्ये जी भिंत आहे त्या भिंतीवर त्यांच्या वडिलांच्या अनेक आठवणी आहेत त्याच्यात एक मुंडे साहेबांचा सा फोटो देखील आहे हे प्रेम जातीपातीच्या पलीकडे जाऊन केलेलं प्रेम हे महत्वाचं आहे का कारण जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला हात देऊन एखादा माणूस उभा करतो तर त्याला कधीही विसरायचं नसतं ते, ते कधी ना कधी आपल्या पाठीमागे ती शक्ती घेऊन उभं राहत असत पाच वर्ष मी कुठल्याही पदावर नाही वर्ष मी साधी ग्रामपंचायतची सदस्य नाही हे मीडियावाले लावतील खतखत वगैरे खतखत नाही हे वास्तव आहे आज अडसकर साहेब माझ्या आई आधी म्हणजे तुमच्या मी जिल्हा परिषदच्या प्रचाराला आले होते आणि तुम्ही माझ्या आधी राजकारणात असता पाच सहा वर्ष आधी निर्माता करतात तुम्ही इतके वर्ष काम करताय ते गायवाडे तोंडे चोले आहेत सगळेच आहेत सगळा रंग आहे आमच्या स्टेजवर पण हे सगळे जण इतके वर्ष काम करतायत तर हे एका राजकारण म्हणजे काला असतो काला जे आपण करतो ना काल्याचं कीर्तन त्याच्यामध्ये आपण फोडतो त्या मटकीमध्ये काय काय असतंय सांगा बरं तो आलाच करत बरं त्या मटक्यात सांगा बरं मुरमुरे असतात अजून काय असत असते अजून <laughs> काय मीठ असते साखर असते नारळ असते असते की नाही मग काला म्हणजे हे सगळं जे कृष्णाने सांगितलं हे सगळं एकत्र माय मावल्यांनो त्याला म्हणतात काला श्री कृष्णाने केलेला हा काला आताच्या आधुनिक काळामध्ये या राजकारणामध्ये जो करू शकत नाही ना त्याचं काही खरं नाही नुसतेच मुरमुरे घेतले तर चव लागल का नुसतंच दही टाकलं तर चव लागल का मिरचीच नुसती वापरली मीठच नुसतं वापरलं साखरच वापरली तर लागणार नाही हे सगळं मिळून आलं तर चव येत असते तसंच राजकारणाच आहे एकच माणूस घेऊन एकाच बार्ग घेऊन राजकारण करता येत नसत सगळ्यांच्या विचारांनी राजकारण करायचं असत सगळ्यांना सोबत घेऊन जायचं असतं आणि अंतिम ध्येय असतं ते विकासाच पाच वर्ष मी पालकमंत्री म्हणून काम केलं आठवते तुम्हाला काय कशासाठी आठवते बरं सगळ्यात जास्त सांगा बरं तुम्ही मा विमा आलता का दादा टोपीवाले वाली फेटे आलता का हात वर करून सांगा तर आलता आलता का खूप आलता अरे आमच्याकडे खोडवा सारगाव म्हणून गाव आहे आमच्या मतदारसंघात त्या गावात मी एक दिवशी गेले कीर्तनाला आणि एवढे वाळूचे ढिगारे मी म्हणलं अरे मला जाता ना एवढं काय वाळू टाकून ठेवली म्हणले ताई सगळ्यांनीच बांधकाम काढले लई विमा आहे बोकड इतकं विमा लोकांनी घर बांधली जेवढं आमचं होत नव्हतं ना ताई तेवढं तुम्ही विमा नीट लावल्यामुळे आमचं नुकसान जरी झालं तरी आम्हाला पीक होत मिळाला हे <laughs> घर सोन्याचा जरी ते दिला तरी त्या घरामध्ये जर सुखी परिवार राहत नसेल तर त्याला काही अर्थ नाही मी खूप इमारती बांधल्या ग्रामपंचायत कार्यालयात असून ते जिल्हा परिषदची ची टोले जंगल बीडमधली इमारत असेल पंचायत समितीच्या इमारती असतील साध्या प्राथमिक रुग्णालयापासून ते सिव्हिल हॉस्पिटलची एवढी भव्य इमारत असेल साध्या पंचवीस पासून ते नॅशनल हायवे चे रुपयाचे रस्ते असतील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेपासून तुमच्या गावाच्या रस्त्यामधले पेवर ब्लॉक असतील असं कुठलाही काम नाही ज्याच्यामध्ये पंकजा मुंडेचा वाटा नाही असं या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री असताना काम केलं पण तेवढा पुरेसा नव्हता नुसती इमारत बांधून जरुरी नाही ते विकास पूर्ण होतो त्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा काळजी केली मला माहिती तुमच्या मनामध्ये आहे मला माहिती सोयाबीन बरोबर की नहीं? की नाही नाही आहे आणत वाढ बघायला माझा पायगुण फार चांगला आहे बघा तुमच्या सोयाबीनचा सुद्धा विषय मिटतोय बघा मी तुम्हाला सांगते कापूस सोयाबीन कांदा परेशान झालेला आहे शेतकरी पण खरं सांगते जे गुणवान असते ना एखादी घरामध्ये एखादी सून खूप गुणवान असते बिचारी खूप काम करते सगळं चांगलं करते एखाद्या दिवशी तिच्या हातून काही बिघडते धाकती दुसरी काही करत नाही उंडगी येईल कामच करत नाही पण एक चांगली काम करतील थोडं तिच्याकडून काही बिघडलं की सगळं आज तुझी भाजीस बिघडली आज तुझी भाजीस बिघडली तिला ऐकवलं तिला वाईट वाटतंय तसं एखाद्या माणसाने खूप केलं करोडो रुपये किसान सन्मान निधी बारा हजार रुपये बरोबर मिळते आपल्याला अकाउंटमध्ये मिळते का नाही काहीतरी गर्ब काहीतरी चुकली काहीतरी गोंधळ झाला एखादी गोष्ट राहिली असेल तर ती करण्याची नियत प्रधानमंत्री मोदीमध्ये आहे याच्यावर पण तुमचा नक्कीच विश्वास असला <प्था> मग आता तुमची लेख या भीड जिल्ह्याची लेख मी उमेदवार आहे मग माझा उमेदवारी विषयी कुणाला आक्षेप आहे का रे काही नाही आवडली नाही वगैरे असं तर सांगा मला आहे का कुणाला आक्षेप उमेदवाराविषयी काही बाबा हे उमेदवार कशाला दिलाय नाक कपलं आमचं असं नाही वाटत कुणाला पंकजातही लायक नाहीत असं वाटतं का कुणाला मग आता मी सगळं चांगलं आहे नंबर एक आहे मी पहिला नंबर आहे माझा मतदान पेटीवर इलेक्शन कमिशनच्या मतदान पेटीवर माझा नंबर एकच आहे मत पण एक नंबरचे तुम्ही देणार आहेत काम पण एक नंबरचं मी करणार आहे मग दोन नंबरच्या धंद्याची गरजच काय आपल्याला कशाला करायचं कशा मला सांगा एखाद्याचे गुण असते जिल्हा परिषद सदस्य असताना यांनी अमुक केलं रमेशराव आळसकर साहेबांनी असं केलं त्यांच्या वडिलांनी असं केलं तात्यांनी तसं केलं आपल्याकडे अमोक अमुक केलं त्याची काहीतरी आठवण असते समोरच्या उमेदवाराच्या नावावर एक तरी काम आहे का सांगावर एक तरी काम आहे तू माझ्या लग्नात वेळ आता इथं बरोबर अरे माझा मला कुणाचं अवमान नाही करायचा ते करू नका पण मला म्हणत त्यांच्या नावानी एकतरी का माझ्या नावाने तुम्ही एक जलय उपचार आहे सांगा मला माझ्या योजना जलजीवन जलउपचार मुख्यमंत्री ग्राम सडक योजना पंचवीस पंधरा बाळासाहेब ठाकरे ग्राम पंचायत योजना बेटी बचाओ बेटी पढ़ाओ माझी कन्या भाग्यश्री बचत गटाची महिला सक्षमीकरणाची योजना अस्मिता योजना असंख्य योजना फक्त माझ्या मोदीजींच्या तर असंख्य लाभार्थी आहेत शासनाचे असंख्य लाभार्थी आहेत या सगळ्या परिस्थितीत साहजिक आहे ज्याचं सरकार आहे त्याच्याविषयी थोडी नाराजी असणार कारण काही कुणाचं राहील असेल कुणाचं राहील असेल पण माझ्यावरती नाराजी नका काढू मला तिथं न्या म्हणजे तुमची नाराजी मी व्यवस्थित बाजूला करायची हा विश्वास तुम्ही मला आशीर्वाद तुम्ही द्या कारण आजचा हा दिवस आहे हा दिवस फार महत्वाचा आहे माझ्या दृष्टीने कारण मला मुंडे साहेबांसाठी या असडो मध्ये मी कार्यक्रमाला आलेली आहे तेव्हा माझ्या समोर दहावीस लोकच असतील कारण नळकून ओळखतच नाही नंतर झाले दोनशे चारशे आता तर दोन चार हजार झाले म्हणजे आपला ग्राफ वरच चाललाय का नाही आपला काम वरच चाललंय का ना नाही आपलं नाव वरच चाललंय का नाही मग हे खाली कशाला आणायचंय खाली कशाला आणायचंय या जिल्ह्याच्या विकासाचं कौतुक जर कुणाला असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या जिल्ह्याच्या या मातीत राहणाऱ्या लोकांना सगळ्या जाती धर्माच्या उगच बुद्धिभेद करतील मुस्लिम बांधवांना सांगतील चाचा आपको चांयंग अरे बापरे खतरा है भारतीय जनता पार्टी क्या हुआ दस साल मे किसी को छुआ किसी, ने, किसी को धोका हुआ किसी को चोट भी नहीं कुछ भी कुठबी ये कायदा आहे ते कायदा आहे अरे काय कायदा नाही ते बाउंड्रीसाठी कायदा आहे इथला प्रत्येक मुसलमान इथला नागरिक आहे आणि हा देशावर त्याचा तेवढाच रक्ता आहे ते त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही ही माझी तुम्हाला गॅरंटी आहे तर मग अशा बुद्धिभेदाला तुम्ही बळी पडू नका समाजा समाजामध्ये भिंती बांधण्यासाठी मी राजकारणात नाही आले त्या भिंती बांधण्यासाठी आली मी धमक माझ्यामध्ये आहे प्रत्येक अटॅक तुमच्यावर अडवण्यासाठी मी माझी फार सक्षम ढाल आहे आणि हे ढाल तुम्ही समोरच धरून ठेवा तर भविष्यामध्ये आपल्याला राजकारण करणं शक्य होणार नाही ते अवघड परिस्थिती झाली आपल्याला सर्वांना आत्तापर्यंतचा इतिहास नाही आतापर्यंतचा विकास नाही ते आपल्या समोर विकासाचा ताट वाढून ठेवलेला आहे आणि ते तुम्ही आता उधळू नका काही अपप्रचाराला बळी पडू नका तुम्हाला माहिती आहे कुणाची किती कुवत आहे आणि कुणाची किती ताकद साडेतीन खासदार येणार नाहीत त्या पक्षासाठी साडेतीनशे खासदार येणाऱ्या पक्षाला लाथा लाथाड्याच गरज नाही आता दिवस बीड जिल्ह्याचे आहे अनेक पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यानी अनेक वर्ष सत्ता उपभोगली अनेक वर्ष स्वतःचा विकास केला आमच्या जिल्ह्यात येऊन जातीपातीच राजकारण केलं पण सगळ्या जिल्ह्यांमध्ये बघा कसा विकास झालाय मग आम्हाला देऊ द्या ना दहा वर्ष काम पहिले पाच वर्ष झालेच आहेत अजून पाच वर्ष आम्हाला मिळू द्या आम्हाला काम करू द्या मी काम केलं तर मी बॉस आहे की नाही मला कुणाचे आदेश घ्यायची गरज आहे का मला इथं कुणाला विचारायची गरज आहे का मला कोणाला सांगायची गरज आहे का मी पहिल्या रांगेत बसणारी राजकारणी आहे मग पहिल्या रांगेतल्या माणसाला मत द्यायचं आहे का कुठल्या रांगेतही नाही अशा माणसाला मत द्यायचंय हे तुम्हाला विचार करायची गरज आहे मी तुम्हाला वचन देते पाचच वर्ष मला द्या पाच वर्षामध्ये या बिडल्याला बीड जिल्ह्याला दुष्काळ मुक्तीच्या वाटेवर मला आहे कारण मी केलंय ते जलयुक्ष केल्यावर टँकर मुक्त झालेला हा जिल्हा चार वर्ष टँकर मुक्त ठेवला मी माझ्या सत्तेमध्ये एवढ्या दुष्काळात देखील कधी टँकरची अपरातपरी नाही प्रत्येक टँकरच्या पाण्याचा एक एक थेंबाचा हिशोब मी केला आणि आज मला या जिल्ह्याच्या पाण्याचा विषय करायचा आता तुम्ही तलावाची उंची आणि साठवण तलावाची ताक हे वाढवण्याचा मागणी केली आहे असं करून या जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी करायचं इथल्या शेतकऱ्याला अडचणच नाही आली पाहिजे या जिल्ह्यातला लाखो लोकांचा समाज हा जातो बाहेर रोजगारासाठी त्यातले लोक इथे राहावे याच्यासाठी एक फोन जर प्रधानमंत्री मोदींनी केला तर मोठा उद्योग माझ्या बीड जिल्ह्यात येणार नाही का येणार नाही का सांगा मला तो करून घ्यायचा माझ्या समोर उभं राहून मी हे का केलं नाही इतके दिवस कारण माझ्याकडे रस्ते नव्हते माझ्याकडे रेल्वे नव्हती पण आता नॅशनल हायवे झाले आहेत आता स्टेट हायवे झाले आहेत आता रस्त्या ग्राम सडक योजना झालेल्या आहेत आणि आता रेल्वे सुद्धा पर्यंत रोज धावते दीड पावणे दोन वर्षामध्ये परळीपर्यंत धावेल आणि मग विकास कोणीच रोखू शकेल का सांगा एक दहा हजार युवकांना नोकरी देणारा मी प्रकल्प आणेल कशाला कोण भांडल कशासाठी ज्या समाजामध्ये ज्या भागामध्ये रोजीरोटीचं साधन तरुणांना उपलब्ध आहे ते शांत आणि चांगलं जीवन जगू शकतील या जिल्ह्यातल्या लोकांना इलाज मोफत व्हावा कुणाला कॅन्सर आहे कुणाचं ऑपरेशन आहे त्याला बाहेर जावंच लागण एक भव्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल एक कॅन्सरचं हॉस्पिटल आणि त्याला एक चॅरिटेबल विंग म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात गरिबांना मदत करता यावी त्याला विना शुल्क त्याचा इलाज व्हावा अशा प्रकारचं एक माझं स्वप्न आहे छोटे छोटे कामं तर अनेक करेन पण हे तीन भव्य कामं का का मला या जिल्ह्यासाठी करायचे आहे ते आहेत का तुम्हाला नाही तर हे जिल्हा परिषद आणि खासदार सारखं चालवलं मग काय उपयोग आहे ज्यांना जिल्हा परिषद चालवता नाही त्या खात्याची मंत्री राहिलेली आहे मी ग्रामीण विकास खात्याची त्या ठिकाणी मी गेलेल्या मला तुम्ही जर सन्मानाने संसदेत पाठवलं तर मी सांगते तुम्ही माझ्यावर कर्ज कराल तुमचं प्रत्येक मत हे माझ्यावर कर्ज असेल आणि ते कर्ज मी विकासानीच फेडेल हा माझा शब्द आहे अरे चारा छावण्या मी एवढ्या दिल्या दुष्काळात तुमचे गुरु मरत होते लोकांना पाणी नव्हतं प्यायला तर चारा त्या बिचाऱ्या जनावराला कोण पाणी देणार महिनो महिनो हे जनावर मी सांभाळले चारा छावण्यामध्ये महिनो या समाजाला प्रत्येक समाज म्हणजे आता तुम्ही समाजाचा अर्थ वेगळा काढू नका बरं का मी समाज म्हणजे समाज म्हणते सर्वजण या लोकांना मदतीला मी धावून आले मग आता तेव्हा गुरं चाऱ्या छावण्या देताना रस्ते देताना विमा देताना काही गोड होत्या मग आता काय कडू झाल्या काय कडू झाल्या माझ्यात काय बदल झालंय मी तर तीच आहे त्यामुळे उभीच अपप्रचाराला बळी पडू नका जिल्ह्याच्या तोंडाशी आलाय होता सोन्याचा घास सव्वीस मे दोन हजार चौदा ला काय झालं नियतीने तो दाव उधळून लावला आणि माझा बाप सहा दिवसामध्ये वारला माझा बाप ज्या दिवशी इथे येणार होता आणि तुम्ही त्याचा सत्कार करणार होता त्याच दिवशी माझ्या निवडणुकीचा निकाल मी मुंडे साहेबांचं नाव घेऊन मत मागणार नाही त्यांना लहान करणार नाही मी मुंडे साहेबांमुळं मला मत द्या असंही म्हणणार नाही माझ्यामध्ये कुवत असेल माझी लायकी असेल मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नसेल मी या जिल्ह्याच्या बाहेर पाऊल ठेवल्यावर जिल्ह्याचं हे सांगताना तुम्हाला अभिमान वाटत असेल माझ्यामुळे तुमची माय माउली तुमची लेख सुरक्षित राहणार असेल माझ्यामुळे या तरुण पिढीला वाया जाण्यापासून मी वाचवू शकत असेल तर तुम्ही माझ्या पाठीमागे आशीर्वादाचं बळ उभं करा एवढंच मी या निमित्ताने तुम्हाला सांगेन तुम्ही माझ्यासोबत आशीर्वादाचं बळ उभं करा कारण मला आशीर्वाद द्यायला कोणी तुमच्या शिवाय मला आशीर्वाद द्यायला माझा बाप आहे का आहे का माझ्यासाठी लढायला कोणी तुमच्या माझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा जवळच कोणीच नाही तुम्हीच ही, ही निवडणूक हातात घ्या तुम्हीच सन्मानजनक मतदान करा आणि तुम्हीच या जिल्ह्याच्या विकासाचे पायख असं या निमित्ताने नि विनंती करून मी माझ्या वेळेला